तिला लग्नासाठी बुधवारी मुलगा बघायला येणार होता. तिच्या लग्नासाठी आम्ही खुश होतो, पण लग्नाआधीच आमची पोरगी गेली. अमरावती महामार्ग शेजारच्या धामणा लिंगा गावातील पंचावन्न वर्षीय अलका मोदरे यांचा हंबरडा काळीज पिळवटून टाकणारा होता. त्यांची तेवीस वर्षांची असलेली पुतणी प्रांजली मोदरेला चामुंडी एक्सप्लोझिव्ह या कंपनीत जळालेल्या स्फोटात मृत्युमुखी पडली होती. प्रांजलीच्या विवाहित बहिणी शेजारीच रडत बसल्या होत्या. तिची आई ज्ञानेश्वरी यांची तर शुद्धच हरपली होती. वडिलांना काय करावं सुचत नव्हतं. अडीचशे रुपये मजुरीसाठी प्रांजली मोदरे गुरुवारी तेरा जूनला सकाळीच घरातून बाहेर पडली, पण परतलीच नाही. दुसऱ्या दिवशी तिचा जळालेला मृतदेहच पांढऱ्या कपड्यात गुंडाळून घरी आला. आपल्या लेकीचा मृतदेह घरी कधी येतो आणि आपण लेकीला शेवटचं कधी पाहतो यासाठी प्रांजलीचं सगळं कुटुंब अमरावती महामार्गावरच रस्त्याकडे डोळे लावून बसलं होतं. दिसायला देखणी, लहान असल्यानं घरात सगळ्यांची लाडकी असलेली प्रांजली आता त्यांना कायमची सोडून गेली होती. प्रांजली आणि प्रणाली या मोदरे कुटुंबातल्या दोन मुली. प्रणाली यांचं लग्न झालंय. अविवाहित असलेली प्रांजलीच आई वडिलांचा आधार होती. मोदरेंच्या घरात एकही एकर शेती नाही. आज मजुरीनं गेलं नाही तर उद्या खाणार काय अशी हालाखीची परिस्थिती. प्रांजली आणि प्रणाली यांचे वडील किसन मोदरे एका स्टील कंपनीत मजुरी करतात, पण त्यांचीही प्रकृती ठीक नसल्यामुळे अलीकडे ते घरीच राहायचे. आई एकटी शेतमजुरी करायची. घरात आईला हातभर होईल म्हणून प्रांजली गेल्या दीड वर्षापासून चामुंडी एक्सप्लोझिव्ह या कंपनीत अडीचशे रुपयांसाठी मजुरीनं जायची. तिला येत्या बुधवारी लग्नासाठी मुलगा बघायला येणार होता. सगळ्यांनी प्रांजलीच्या लग्नाचं स्वप्न रंगवलं होतं, पण गुरुवारी तेरा जून सकाळी ती घरातून कंपनीत गेली ते कायमचीच. प्रांजलीप्रमाणेच धामणा गावातल्या एकोणीस ते तीस वयोगटातल्या पाच तरुणींचा स्फोटात होरपळून मृत्यू झाला. घरी चूल पेटावी म्हणून या पाचही तरुणी स्फोटकांच्या कंपनीत कामाला जायच्या. ती स्फोटकं त्यांच्या जीवावर बेततील असा विचारही त्यांनी स्वप्नात केला नव्हता. तेच झालं आणि घराचा आधार असलेल्या तरुणींचा भीषण स्फोटात मृत्यू झाला. या स्फोटाचे हादरे गावातल्या अनेक परिसरात ऐकायला मिळाले. कुणी आक्रोश करत होतं तर कुणाच्या मनात कंपनीबद्दल चीड, रोष दिसत होता. Nagpur पासून जवळच असल्यानं या गावाचा काही प्रमाणात विकास झालाय.
गावात सगळीकडे सिमेंटचे रस्ते दिसतात. गावात काही शेतकरी, काही शेतमजूर आहेत, तर काही जण पोटाची खळगी भरण्यासाठी गावाला लागून असलेल्या चामुंडी एक्सप्लोझिव्ह कंपनीत कामाला जातात. प्रांजली मोदरे वय तेवीस, प्राची फलके वय एकोणीस, वैशाली क्षीरसागर वय वीस, मोनाली अलोने वय तेवीस, शीतल चटप वय तीस या पाचही तरुणी गुरुवारी तेरा जूनला सकाळीच कंपनीत गेल्या. पण दुपारच्या जेवणाआधीच साडेबारा वाजण्याच्या सुमारास कंपनीतल्या भीषण स्फोटात त्यांचा मृत्यू झाला. स्फोट इतका भीषण होता की त्यांना कामाच्या ठिकाणाहून बाहेर सुद्धा पडता आलं नाही. काम करत होत्या त्याच ठिकाणी होरपळून आगीत त्यांचा जीव गेला. या स्फोटाचा आवाज गावातही आला. त्यामुळे सगळे लोक कंपनीच्या दिशेनं धावले. ज्यांच्या घरचे कंपनीत कामाला होते ते आपल्या पोरांचा शोध घेत होते, पण त्यांचे मृतदेहच सापडले. पाच जणांचे जीव जागेवर गेले होते, तर चार जण जखमी झाले. त्यांना Nagpur मधल्या रुग्णालयात हलवण्यात आलं. त्यातही शीतल चटप या तरुणीचा रुग्णालयात पोहोचताच मृत्यू झाला, तर ज्ञानसा कोल्हे यांचाही दुसऱ्या दिवशी उपचारादरम्यान रुग्णालयात मृत्यू झाला. धामणा गावातील श्रद्धा पाटील ही तरुणी अत्यवस्थ होती. तिच्यावर उपचार सुरू असतानाच आज पंधरा जूनला तिची प्राणज्योत मालवली. त्यामुळे मृतांची संख्या आठवरती पोचली आहे. कंपनीतून आम्ही गावात गेलो. सगळं गाव महामार्गाला लागून असलेल्या घराच्या अंगणात एकत्र झालो. आमच्या मुलीला कुणीतरी परत आणा, तिला पाहायचंय, असं हंबरडा पाचही तरुणींचे कुटुंब फोडत होते. मृत्यूची बातमी वाऱ्यासारखी पसरल्यानं गावाबाहेरच्या नातेवाईकांचीही गर्दी झाली होती. मृतांच्या घरच्या लोकांचा आक्रोश पाहून अख्खं गाव हळहळत होतं. सगळ्यांच्याच डोळ्यात पाणी आलं. कंपनीला भेट दिल्यानंतर नितीन गडकरी यांनी मृतकांच्या नातेवाईकांचीही भेट घेतली आहे.